मंडळी, वैष्णवी हगवणेच्या मृत्यूला आज 13 दिवस झालेत, पण दररोज समोर येणारे धक्कादायक खुलासे या प्रकरणाला एक वेगळं वळण देत आहे. वैष्णवीच्या वकिलांनी कोर्टात स्पष्टपणे सांगितलंय की ही आत्महत्या नाही तर थेट हत्याच आहे. पण हगवणे कुटुंबियाचे वकील यांनी तर एक वेगळाच दावा केलाय. त्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर प्रश्नचिन्ह उभे केले, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवले. पण एक प्रश्न पडतो, असे वाईट कृत्य करणाऱ्या लोकांना वाचवण्यासाठी असे वकील कसे काय तयार होतात? असो, काल झालेल्या कोर्टातल्या युक्तिवादात काय घडलं, वैष्णवीवरती कोणकोणते आरोप केलेत, तिच्या अफेअरच्या चर्चा का घडवल्या जात आहेत, या विषयाची आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल. 16 मे रोजी वैष्णवीच्या मृत्यूने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. वैष्णवीसोबत नेमकं काय घडलं होतं याचं नेमकं उत्तर अजून पुढं आलेलं नाही, कारण वैष्णवीच्या वकिलांनी कोर्टातच वैष्णवीची हत्या झाली होती असा दावा केला होता. त्यासाठी त्यांनी पोस्टमार्टम रिपोर्टमध्ये दिसून आलेल्या वैष्णवीच्या अंगावरच्या 30 वळांचा संदर्भ दिला होता. मात्र कोर्टात हगवणे कुटुंबियाचे वकील vipul dushing यांनी तर एक वेगळाच दावा केलाय. त्यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवत असं म्हटलंय की वैष्णवीची स्वतःला संपवण्याची प्रवृत्ती होती. तिने याआधी देखील दोनदा आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. तिचे काही नको ते चॅट्स आम्ही पकडले आणि त्यामुळेच ती मानसिक तणावात होती. तिच्या मृत्यूला तीच जबाबदार आहे, आमचं कुटुंब जबाबदार नाही, असं हगवणेचे वकील यांनी युक्तिवाद केला. या प्रकरणामध्ये एक धक्कादायक माहिती समोर आली. वैष्णवीच्या वडिलांची आर्थिक परिस्थिती मजबूत होती, त्यामुळे वैष्णवी आणि शशांकचं लग्न करायचं ठरवणं हा करिश्मा हगवणे म्हणजे शशांकच्या बहिणीचा प्लॅन होता. वैष्णवीला आपल्या घरची सून म्हणून आणायचं आणि तिच्या वडिलांकडून हुंड्यात जास्तीत जास्त पैसे उकळायचे हा करिश्माचा प्लॅन होता. तिनंच वैष्णवीच्या वडिलांना लग्नासाठी 1.5 कोटी रुपयांचा खर्च करायला लावला. वैष्णवीच्या घरच्यांना धमकावलं. या सगळ्यात निलेश चव्हाणचा वापर करून घेतला. तिनंच वैष्णवीचं बाळ निलेश चव्हाणच्या ताब्यात दिलं होतं, त्यामुळे तीच या प्रकरणात सूत्रधार आहे. शशांकला वैष्णवीशी प्रेमसंबंध ठेवायला प्रवृत्त करत होती असे आरोप करिश्मावर करण्यात येत आहे. वैष्णवीच्या वकिलांनी कोर्टाकडे आरोपींची पोलीस कोठडी अजून वाढवून देण्याची मागणी केली होती. या प्रकरणात फरार असलेला निलेश चव्हाण नेमका कुठे आहे अजून त्याचा शोध लागलेला नाही, त्यामुळे त्याची चौकशी करायची बाकी आहे. मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग असलं तरी त्याची चौकशी करायची आहे. आरोपींनी हुंड्यात घेतलेलं 51 तोळे सोनं गहाण कुठे ठेवलं याची माहिती घ्यायची बाकी आहे. आरोपींनी वैष्णवीला जी हत्यारं वापरून मारहाण केली ती हत्यारं आणि रॉड हस्तगत करायची आहेत असा युक्तिवाद वैष्णवीच्या वकिलांकडून कोर्टात करण्यात आला होता. त्यावरती हगवणेंच्या वकिलांकडून उत्तर आलं की मुलीच्या गळ्यातलं गहाण ठेवलेलं सोनं कुठल्या बँकेत आहे हे हगवण्यांनी आधीच सांगितलं आहे, त्यामुळे हगवणे कुटुंबाला पोलीस कोठडीची गरज नाही. तिचे एका व्यक्तीसोबत नको ते चॅट पकडले होते. वैष्णवी नको त्या व्यक्तीशी चॅट करायची, आम्ही ते पकडलं आणि त्या व्यक्तीने तिला त्रास दिला असेल म्हणून तिनं स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला असावा.
वैष्णवीची प्रवृत्ती ही आत्महत्या करण्याची होती. वैष्णवीने अनेकदा आत्महत्येचा प्रयत्न केला होता. एकदा उंदीर मारण्याचं औषध खाऊन आणि एकदा गाडीत उडी मारून तिने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. प्लॅस्टिकची छडी म्हणजे हत्यार आहे का? हगवणे कुटुंबाकडे 5 कोटींच्या गाड्या आहेत. ते कुटुंब 40 लाखाच्या फॉर्च्युनरसाठी छळ करेल का? सोन्याच्या दागिन्यांविषयी माध्यमांमध्ये चुकीचं सांगितलं जात आहे. निलेश चव्हाण हा आरोपी नाही, त्यानं बाळ सांभाळण्याचं धाडस दाखवलं. तसेच पोलिसांनी एकतर्फी तपास थांबवून सगळी बाजू तपासावी. तसेच निलेश चव्हाणचा तपास लागलेला नाही. निलेश हा कसपटे कुटुंबीय आणि हगवणे कुटुंबीय यांच्यातल्या वादात मध्यस्थी करायचा, पण निलेशला यात बोगस अडकवण्यात येतंय. निलेश चव्हाण हा आरोपी नाही, त्याने बाळ सांभाळण्याचं धाडस दाखवलंय, असा युक्तिवाद हगवणे कुटुंबियाच्या वकिलांनी कोर्टात केला. या सर्व प्रकरणानंतर चित्रा वाघ या हगवणे कुटुंबियाचे जे वकील आहे त्यांनी जो युक्तिवाद केला त्यावरती त्या चांगल्याच भडकल्या. त्या काय बोलल्या ते बघू. पोरीला हलाल करून मारून टाकलं, अजून मन नाही भरलं तुमचं, तर मारल्यानंतरही तिच्या चारित्र्यावर बोलता. अरे हरामखोरांनो, लांडग्याच्या पुढची अवलाद हाय रे तुमची, माणसं नाहीच तुम्ही. पाईपने मारमार मारलं, शरीराचा कुठला भाग असा नव्हता ज्यावर मारहाणीचे वळ नव्हते. हे असले युक्तिवाद करून काय साध्य करायचं तुम्हाला? पुणे पोलीस एक एक पुरावा गोळा करा. वैष्णवीचे हे मारेकरी फाशीवरच लटकायला हवेत, अशी पोस्ट चित्रा वाघ यांनी केली आहे. मंडळी, पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतच आहे. त्यामुळे आता हगवणे कुटुंबियाच्या वकिलांनी केलेल्या दाव्यात काय तथ्य आहे का हे आपल्याला येणाऱ्या दिवसातच समजेल. पण हगवणे कुटुंबियाच्या वकिलांनी वैष्णवीच्या मृत्यूनंतरही तिच्या चारित्र्यावर असे आरोप करणं योग्य आहे का? तसेच तिचा खून केला गेला का की तिने आत्महत्या केली, याविषयी तुमचं मत कॉमेंटमध्ये जरूर सांगा. आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.